आगळगाव इथं विहिरीमध्ये बुडून 70 वर्षीय वृद्धाचा मृत्यू, स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं मृतदेह काढला बाहेर. रात्री 10 वाजताच्या सुमारास आगळगाव कुच्ची गावामधून स्थानिक नागरिकांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सला विहिरीमध्ये व्यक्ती बुडून मयत झाल्याचं नागरिकांनी माहिती दिली. घटनास्थळी कुच्ची गावातून पुढे आगळगाव व कुच्ची गावच्या मध्ये महाराजा वाईन शॉपच्या मागे बाजूस गडदे वस्ती येथील राहणारे रामा गोविंदा गावडे वयवर्ष 70 असून विहिरीमध्ये सकाळी त्यांनी शोधाशोध घेताच त्यांचे कपडे विहिरीवर दिसले व त्यांनी कॅमेराच्या मार्फत त्यांना विहिरीमध्ये पाहिले. त्यानंतर सांगलीतील स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक यांच्याशी कॉन्टॅक्ट करून माहिती सांगून उशिरापर्यंत रेस्क्यू करून रेस्क्यूला यश आले व रेस्क्यू करून मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. तरी सकाळपासून नेहमीप्रमाणे पोहण्यासाठी विहिरीकडे आले होते, परंतु नातेवाईकांनी आजूबाजूला पाहणी करता ते मिळून आले नाहीत. त्यासाठी त्यांनी विहिरीवर शोधाशोध घेताच त्यांचे कपडे विहिरीवर मिळून आले होते. त्यावरून त्यांनी अंदाज बांधला की तो विहिरीमध्ये आहे आणि कॅमेराच्या मार्फत पाहणी करून रेस्क्यू करून मृतदेह बाहेर काढला. पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणे करत आहेत. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कैलास वडर, महेश गव्हाणे, अमीर नदाफ, सदाशिव पेडेकर, अनिल बसरगट्टी, इम्रान मुजावर, शिवराज टाकळे यांनी रेस्क्यू केले.
काल दिनांक 7 रोजी कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आगळगाव येथे महाराजा वाईन शॉपच्या मागे गडदे वस्ती येथे एक व्यक्ती पाण्यामध्ये बुडल्याची माहिती सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सला मिळाली. रात्री 10 वाजता वर्दी मिळाल्यानंतर घटनास्थळी जाऊन रात्री अथक प्रयत्नानंतर रात्री 1 वाजता मृतदेह बाहेर काढून शासकीय रुग्णालयात पाठवलेला आला आहे. तरी पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणे करीत आहे.